नमस्कार. देविकाला पंकजचं सत्य कळताच देविकाचा खूपच विश्वासघात झालेला असतो असं तिला वाटत असतं. ती स्वतःशी बोलत असते, मी माझं आयुष्य सावरण्यासाठी या पंकजशी लग्न केलं. याचं भलं मोठं कुटुंब बघून नक्कीच याच्या कुटुंबामध्ये सगळं काही साम्य असणार आहे, पैसा असणार आहे आणि हा पंकजही खूप शिकलेला आहे, त्याला भल्या मोठ्या पगाराची नोकरी आहे असं त्याने मला स्वतः सांगितलं. आणि आता सगळंच त्याचं सत्य बाहेर आल्यामुळे देविका खूपच हतबल झालेली असते. देविका स्वतःशी बोलत असते, या पंकजने मला फसवताना थोडाही विचार केला नाही की माझ्या मनाला काय वाटेल, पण आज पंकज खरंच मी खूपच वैतागले आहे, खूपच त्रासले आहे. तुला सोडून जाण्याशिवाय माझ्याकडे कोणताच पर्याय नाहीये. हे आता देविका स्वतःशी बोलत असते. त्याच दरम्यान आपण पाहतोय देविका आता हॉलमध्ये आलेली असते, तर तिथे समोर सत्या हा चहा पित असतो. तेवढ्यात देविकाचं लक्ष हे सत्यावर जातं आणि सत्याचंही लक्ष देविकाकडे जातं. सत्या म्हणत असतो, काय मग देविका, कसला विचार करतेस तू? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, खरं तर मला आता या घरात राहायची इच्छाच नाहीये. त्यावर सत्या म्हणत असतो, हे बघ, जो काही निर्णय घेशील ना तो हंड्रेड पर्सेंट विचारपूर्वक घे. नंतर तुला असं वाटायला नको की तुला तुझ्या निर्णयाचा पश्चाताप होतोय म्हणून. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अगदी बरोबर बोलतोयस तू सत्या. याआधीही मी एक निर्णय घेतला होता आणि त्या निर्णयाचा मला आता खूप मोठा पश्चाताप होतोय. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, हो आलं माझ्या लक्षात, तू कोणता निर्णय घेतला होतास आणि तुला कोणत्या निर्णयाचा पश्चाताप होतोय ते. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, बरोबर ओळखलंस तू, पंकजशी लग्न केल्याचा निर्णय हा माझ्यासाठी खूपच चुकीचा होता हे आता मला कळून चुकलं आहे. अशातच आता देविका लगेचच आपल्या बेडरूममध्ये जाते. तिने लगेचच आपली भली मोठी बॅग काढलेली असते आणि त्या बॅगेमध्ये आपलं असलेलं सगळं सामान व्यवस्थित लावून आता ती त्या बॅगेला लॉक करून त्या घरातून निघण्याचा प्रयत्न करत असते. पण त्या घरातून निघताना तिचा पाय पुढे जात नसतो, तिला कोणीतरी मागे खेचतंय असं जाणवत असतं. शेवटी ती स्वतःशी बोलत असते, किती स्वप्न पाहिली होती मी या घराबरोबर, पंकजने सगळी माझी स्वप्न धुळीत मिळवली. काय करू मी पंकज, मला तुझ्याशी बोलायची इच्छाही राहिलेली नाहीये, म्हणून तर तुझ्या नकळत या घरातून बाहेर पडते मी. पुन्हा कधीही माझ्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण माझ्या मनातून उतरलायस तू. आता राहीन तर एकटी, नाहीतर कायमस्वरूपी जाईन, असं तिने आता मनाशी ठरवत थेट हॉलमध्ये बॅग घेऊन ती आलेली असते. तेवढ्यात सत्याचं पुन्हा लक्ष देविकाकडे जातं आणि सत्या म्हणत असतो, देविका थांब, अजूनही वेळ गेलेली नाहीये, बघ काय तो पॉझिटिव्ह विचार कर. तू जर मनात आणलंस ना तर नक्कीच तू त्या तुझ्या बबड्याला म्हणजेच तुझ्या पंकजला सुधारू शकतेस. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, नाही सत्या, ते शक्य नाहीये. ज्या मुलाला त्याच्या आईला सुधारता आलं नाही तो मुलगा माझ्याकडून सुधारेल? त्यावर सत्या म्हणत असतो, हे बघ देविका, काही गोष्टी अशा असतात ना ज्या आईवडिलांनाही जमत नाहीत, त्या बायकोला जमतात. आता माझ्याकडेच बघ ना, खरंच मी आधी जसा होतो तसा अजूनही आहे का? फरक पडलाय ना माझ्यात? तो फक्त माझ्या धूमकेतूमुळे. माझ्या धूमकेतूने माझ्यामध्ये इतके बदल केले आहेत ना की सांगू शकत नाही तुला. आधी मी कसा वागायचो लोकांशी आठवतंय ना? लगेच आरेला कारे अरे तुरे करून मोकळं हाताबाईवर धावत यायचो. पण आता माझ्या धूमकेतूमुळे मला माणसाची इज्जत कशी करायची, वेळोवेळी माणसाला मदत कशी करायची, माणसाच्या वेळी प्रसंगी धावून कसं जायचं, आपल्या माणसांची कशी काळजी घ्यायची हे सगळं शिकवलंय. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, सत्या, हे सगळं फक्त आणि फक्त मीरासारख्या मुलीला जमू शकतं, माझ्यासारख्याला नाही. आणि पंकजसारख्या जागी तुझ्यासारखा नवरा हवा. हे वाक्य ऐकल्यावर सत्या आता देविकाला काहीच बोलत नाही, कारण देविका खूपच खचलेली आहे हे आता सत्याच्या लक्षात आलेलं असतं. सत्या स्वतःशी बोलत असतो, या देविकाला थोडा वेळ दिला पाहिजे तरच ती आतून कणखर होईल. आणि लगेचच आपण पाहतोय आता देविकाने ती बॅग उचललेली असते आणि थेट ती घराबाहेर पडते आणि तिथून चालती पडते. इकडे आपण पाहतोय आता थोड्या वेळानंतर ही जी निरूपा असते ती उठलेली असते. ती लगेचच आता देविकाला शोधण्यासाठी इकडे तिकडे फिरते, पण देविका भेटत नाही म्हटल्यावर ती देविकाच्या बेडरूममध्ये जाते, तिथेही देविका नाहीये. त्यामुळे आता निरूपा आणखीनच खचते. ती स्वतःशी बोलत असते, ही कुठे गेली तर नसेल ना? आणि लगेचच आता निरूपा हॉलमध्ये येते, तर समोर सत्या बसलेला असतो. निरूपा म्हणत असते, काय रे सत्या, देविकाला कुठे पाहिलंस का?
आता काय रे सत्या हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, काय ग निरूपा, आज चक्क तू मला पनवती न म्हणता काय रे सत्या असं म्हणालीस? कालच्या प्रकारामुळे तुझ्यातही चांगला फरक पडतोय की काय? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, मी काय विचारले त्याचं उत्तर दे ना, कुठे आहे देविका? त्यावर सत्या म्हणत असतो, ती गेली, तिची भली मोठी बॅग उचलून ती गेली हे घर सोडून, तुझ्या बाबड्याला सोडून. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, पण झालंय काय एवढं? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, तिचा खूप मोठा विश्वासघात केलाय तुम्ही लोकांनी, हे तिला कळून चुकलं आहे, त्यामुळे ती आणखी या घरात राहू इच्छित नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता निरूपाही खचते. अशातच आपण पाहतोय तिथे सत्याची बायको म्हणजेच मीरा आलेली असते. मीरा म्हणत असते, बाईसाहेब नका काळजी करू तुम्ही, देविका फार काळ आपल्या या घरापासून लांब नाही राहू शकत. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, काय का धुमके तू, हे कशावरून बोलू शकतेस तू? त्यावर मीरा म्हणत असते, कारण मी देविकाला चांगलंच ओळखलंय. त्यावर लगेचच आपण पाहतोय मागून पंकज आलेला असतो. पंकज म्हणत असतो, मम्मा मम्मा माझी देविका, माझी बेबी दिसत नाहीये. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, गप्पा बस नाहीतर काढीन व्होल्टा आणि त्याने काढीन तुला फटकावीन, तुझ्यामुळे तुझी बायको पळून गेली आहे नालायका. असं आता निरूपाने म्हणताच लगेचच आता सत्या म्हणत असतो, फुसक्या तुझी बायको या घरात नाहीये, त्याला कारणीभूत फक्त तू आहेस, हे मात्र लक्षात ठेव. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मी काय केलंय? आणि अशातच आता निरूपाने पंकजला चांगलंच थोबडवलेलं असतं. त्याला ही जाणीव करून दिलेली असते की आज जे काही घडतंय त्याला कारणीभूत तू आहेस. पंकजला मात्र कळत नसतं की नेमकं का मला झोडतायत. इकडे रस्त्यावरून देविका भली मोठी बॅग घेऊन जात असते. ती आता तिच्याच एका विचारामध्ये मग्न असते आणि समोरून देविकाची आई आणि तिचा मुलगा हे येत असतात. लगेचच आता राजवीरने आपल्या आईला पाहिलेलं असतं आणि तो बोलू लागतो, आई आई थांब ना. त्यावर लगेचच आता देविकाचं लक्ष आपल्या मुलाकडे जातं. पण देविकाच्या आईला असं वाटत असतं की बहुतेक की बहुतेक तिची मुलगी आपल्या मुलाला लक्ष देणार नाही. आणि लगेचच आता देविका धावत येऊन राजवीरला मिठी मारते आणि रडू लागते. देविकाची आई म्हणत असते, काय ग देविका, झालंय काय, अशी रडतेस का आणि बॅग घेऊन कुठे निघालीस तू? त्यावर आता देविका म्हणत असते, आई मी चुकले, माझा निर्णय चुकीचा होता, पंकज आणि पंकजच्या घरच्यांनी फसवलंय मला. तेवढ्यात देविकाची आई म्हणत असते, गप्प बस, त्या लोकांनी तुला फसवलेलं नाहीये तर तू त्यांना फसवलंयस, अजूनपर्यंत त्यांना हे माहिती नाहीये तुझं खरं सत्य काय आहे, त्यामुळे तुझं खरं सत्य त्यांच्यासमोर अजूनपर्यंत आलेलं नाहीये.
याचं भान ठेव तू आणि लवकरात लवकर घरात परत जा आणि त्यांची माफी माग. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? खरंच देविकाने घेतलेला निर्णय योग्य आहे का अयोग्य आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.